मोबाईल दुकान फोडून 24 मोबाईल चोरणारे दोन सराईत गुन्हेगार अटकेत. शहर गुन्हे शाखा व फौजदार चावडी पोलीस ठाणे यांची संयुक्त कारवाई. NG electronics mobile, Manik Chowk ही मोबाईल शॉपी रात्रीच्या सुमारास फोडून दुकानातील मोबाईल फोन, स्मार्ट वॉच व कानातील एअरपॉड चोरी झाल्याबाबत फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला. सदरचा गुन्हा उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथक तसेच फौजदार चावडी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व त्यांचे तपास पथक यांना दिनांक 17/6/2024 रोजी खात्रीशीर बातमी मिळाली की एक इसम हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सोलापूर पुणे हायवेवरील बंद पडलेल्या राहुल हुंदाई शोरूमजवळ थांबला. त्यामुळे सदर बातमीची शहानिशा करून कारवाई करणे कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे हे त्यांच्या तपास पथकासह सदर ठिकाणी जाऊन बातमीतील संशयित इसमास ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांच्याकडे चौकशी करता मोबाईल विक्री करणाऱ्या सदर संशयित इसमाचं नाव कासिम उर्फ सोहेल शफीक शेख, वय 27 वर्ष, राहणार 92 सिद्धेश्वर पेठ असं असल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडे अधिक चौकशी करता सदरचे चोरीचे मोबाईल फोन हे त्याचा मित्र नामे मोबाईल दुकान फोडणारा इसम जमीर रफिक बागवान, वय 34 वर्ष, राहणार लक्ष्मी मार्केट सोलापूर याने MG इलेक्ट्रॉनिक्सच्या दुकानात चोरी करून त्याचे विक्री करण्यासाठी त्याच्याकडे दिले असल्याचं सांगितलं. त्यामुळे कासिम उर्फ सोहेल शफीक शेख याच्या ताब्यातून चोरीचे एकूण 24 मोबाईल फोन, 4 स्मार्ट वॉच, 10 कानातील एअरपॉड असा एकूण 2,44,909 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर नमूद गुन्ह्यात वर नमूद दोन्ही आरोपींना अटक करण्यात आले. पुढील तपास फौजदार चौडी पोलीस स्टेशन करतायत. नमूद दोन्ही आरोपी हे पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तोरडमल, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस स्टेशन सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे व पोलीस अंमलदार प्रवीण चुंगे, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विनोद वटकर, कृष्णात बडुरे, अतिश पाटील, विनोद पुजारी तसेच सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी संयुक्तपणे केले.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CA, CS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.